फायनली लालबागचा राजाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. अर्ध्या तासामध्ये एवढ्या गर्दीमधून आपलं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. गणपतीला हीच ती गल्ली पहा तुम्ही, या गल्लीच्या मधोमधूनच आतमध्ये गणपती जातो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सात सप्टेंबर, गणेश चतुर्थी, गणपतीचा दिवस. तर आज आपल्या घरी पण बाप्पा आहेत, तर आज आपण बाप्पांची पूजा करणार आहोत. आपल्या घरी पण बाप्पा आहेत. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या आपला मराठी सण आहे, म्हणजे गणपती आल्यावर फार असे उत्तेजित वाटतं, म्हणजे समजतंय. चला आपल्या बाप्पाची पूजा करूया, मंदिरातून बाहेर काढूया. मंदिर पण साफ करायला पाहिजे आणि बाप्पाची पूजा पण करूया. स्वामी आणि बाबा. आणि हे आपले लाडके गणपती बाप्पा. तर चला आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना पहिलं आपण आंघोळ घालूया, स्नान करूया. गणपती बाप्पा मोरया. चला आपल्या बाकीच्या सगळ्या देवांना पण धुवून घेऊया, बाबा स्वामी सर्वांना धुवून घेऊया फटाफट आणि मग पूजा करूया. आपल्या गणपती बाप्पांना फुलांनी सजवूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर चला मित्रांनो, गाडीमध्ये बसलो आहोत आपण आणि घरी मस्त आपल्या गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. आणि आप- आजचा आपला प्रोग्राम आहे मुंबईला गणपती बघण्याचा. देवला मुंबईला गणपती पाहायचे होते. कुठले कुठले गणपती पाहायचे देव?
लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, गोळ गणपती, साकीनाच्या साकीनाकाचा राजा, परेलचा परेलचा राजा आणि बस.
अच्छा, आणि मॅडम पण आहे सोबत. अच्छा, तर चला, तर आजचा प्रोग्राम आहे आपला आपल्या भावाकडे वाशीला पण गणपती बसला, तिथे ते पाया पडायला जायचंय. मग आपण तिकडून डायरेक्ट जाऊ पुढे लालबाग अं, मुंबईला गणपती बघण्यासाठी. तर चला आता वाशीला पोहोचलोय. इथे भावाकडे गणपतीकडे पाया पडू आणि निघू पुढच्या रस्त्याकडे. वाशीवरून भावाकडून पाया पडून निघालो आहोत गणपतीच्या. आता आलो आहोत फ्रीवे. फ्रीवेवरून जाऊया डायरेक्ट पहिलं माटुंगा. माटुंगापासून आपण स्टार्ट करूया गणपती पाहायला. तर चला थोड्या थोड्यात पोहोचूया, बघूया. हा नजारा आहे मुंबई,
मुंबई हायवे,
मुंबई मेरी जान.
हायवे बोलला का तुझे
मुंबई मेरी जान,
वाह, सीनिक व्ह्यू.
ये मेरी मुंबई जान.
ओ भाई साहब, बऱ्याच वर्षांनी आलो मी इकडे.
एक वर्षांनी तो एक वर्षांनी गाईस, खोटं वाटतं ते बऱ्याच वर्षांनी, एक वर्षानंतर येतो.
हम्म,
गेल्या वर्षी.
ईस्टर्न फ्रीवे. समोरून एक गणपती चालला आहे.
खूप लोक
अडीच वाजले तरी गणपती चाललाय.
आणि गाईस खूप चांगले लागते दिसण्यामध्ये.
हम्म.
तर आता आपण पोहोचलो आहोत माटुंगा येथे. माटुंगाला प्रगती सेवा मंडळ, तो गणपती पहिला पाहूया आणि तुम्हाला पण दाखवतो. चला जस्ट पोहोचू दोन मिनिटात. हे मरुबाई गावदेवी मंदिर माटुंगा, आराध्य प्रगती सेवा मंडळ माटुंगा गणपती बघा मित्र. आता आलो आहोत आनंद भवन मध्ये नाश्ता करण्यासाठी, जेवायसाठी. खूप फेमस आहे आनंद भवन माटुंगामध्ये. नाश्ता करूया, भेटूया. तर आपण ऑर्डर केलेला आहे मेंदूवडा इडली आनंद भवन. कसा आहे नाश्ता?
एक नंबर,
एक नंबर,
ऑथेंटिक आहे.
ऑथेंटिक. चला नाश्ता करून भेटूया. आलो आहोत जी एस बी सेवा मंडळ माटुंगा. लाईन बघा केवढे आहे. लाईन इथून अशी जाऊन युटर्न मारून परत अशी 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 मग तिकडे एंट्रन्स. खूप मोठी लाईन आहे, बघूया किती वेळ लागतो. फायनली ट्वेंटी मिनिट्स लाईन मध्ये उभा राहिल्यानंतर आपण आज आलो आहोत जी एस बी गणपती सेवा मंडळ. तर आता आलो आहोत परेलचा राजा नरे पार्क येथे. तर पाहूया कसा आहे गणपती.
मुंबईचा रा तर मुंबईचा राजा गणेश गल्ली येथे महाकालेश्वर ज्योतिर्लिंगचा देखावा उभारण्यात आला होता. जय श्री महाकाल भोलेनाथ महाराज की जय. आता आलोय लालबागच्या राजाच्या इथे. गर्दी तर भरपूर आहे, बघूया चान्स भेटला तर दर्शन भेटतील, नाही तर स्किप करावं लागेल, पाहूया. फायनली आत घुसायला भेटलंय. मेन गेटवर लाईन होल्ड केले, बघूया घुसायला भेटते काय. गर्दी बघा मित्रांनो, ओ भाई साहब, लालबागच्या राजाची गर्दी, चारो साईडला जाम. मला चान्स भेटला मधून जायचा, बघतो पुढे पर्यंत कुठपर्यंत जायला भेटतं बघतो. फायनली पंधरा मिनिटात तिथे मेन लाईन मध्ये येऊन थांबलो. स्टेज समोरच आहे. फायनली राजाच्या दरबारात पोहोचलो आहे आणि समोरच आहे आपला लालबागचा राजा. दर्शन करून घ्या मित्रांनो.
फायनली लालबागचा राजाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. अर्ध्या तासामध्ये एवढ्या गर्दीमधून आपलं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. आपलं नशीब चांगलं होतं की आपल्याला दर्शन भेटले पटकन. चला आता बघूया पुढचे गणपती. राजाची गर्दी, लाईन, काळा चौकीचा सिग्नल आणि ही लाईन पुढे लेफ्टला काळा चौकीला गेले. बघूया कुठपर्यंत गेले.
तर आता काळा चौकीचा महागणपती पाहून आपण आलोय समोर चिंतामणी पाहायला, चिंचपोकळीचा चिंतामणी. भरपूर लाईन आहे, ग्रीन स्क्रीन आहे ना समोर, व्हाईट स्क्रीन, तिथपर्यंत लाईन आहे, भरपूर मोठी लाईन आहे. पाहूया किती वेळ लागतोय. फायनली एक तास लाईन मध्ये उभे राहून आपण पोहोचलो आहोत चिंतामणीच्या दरबारात. पहिली झलक पाहून घ्या मित्रांनो.
या ठिकाणी आपली लीला चिंतामणीच्या चरणी अर्पण केली जाणार आहे. ज्या भाविकांना ऑनलाईन या महाभिषेक सहभागी व्हायचे त्याकरता चिंतामणी डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन.
हृदय भगवान मंगलाय तनोहरी विनायक गुरु ब्रह्मा विष्णू महे अभिसिद्ध्यर्थम या पूजितो श्रेष्ठन सर्वविघ्न स्थैर्य विजय अनेन यथा ज्ञानेन यथा गुणोपचार द्रव्यम पणाभम सुरेशम विश्वाधारम गगनदर्शन मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगवृद्ध तस्मै श्री गुरवे नमो नमः. विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश.
आता गणपती पाहून थकलेलो, वाजले पावणे दहा, खूप भूक लागली, दिवसभर जेवलो नव्हतो. तर आता जेवायला आलोय, जेवूया आणि जर ताकद असेल तर मग पुढे गणपती पाहायला जाऊया, नाही तर इथूनच घरी. चला, आपलं जेवण आलेलं आहे, व्हेज थाली आणि पावभाजी. जेवूया मस्त, खूप भूक लागली, दिवसभर जेवलो नव्हतो. आणि मग इथून बघूया पुढे गणपती बघायला जाऊया.
कृष्णनगरचा राजा परळ चा महाराजा. चला पाहूया मित्रांनो परळचा महाराजा. परळचा महाराजा. वा, काय मस्त मूर्ती आहे. गणपतीच्या हातात तलवार, शंकराच्या हातात धनुष्यबाण. वा, मस्त. बाप बापरे, कॅमेऱ्याच्या फ्रेम मध्ये पण एवढी मोठी मूर्ती येत नाही. गणपती बाप्पा मोरया. गरम झालं का? तर मित्रांनो आता परेलचा महाराजा पाहून आलो. काय मूर्ती आहे बापरे, कसमसे. गणपतीच्या हातात तलवार, शंकराच्या हातामध्ये बाण आणि त्यांच्या कान खांद्यावर उभा आहे गणपती. मग मोबाईलच्या फ्रेममध्ये गणपती येत नाही, एवढा मोठा गणपती आहे, जबरदस्त. म्हणजे खूप सुंदर मूर्ती होती, खूप सुंदर. हा तर चला मित्रांनो, साडे अकरा वाजलेत, आपण निघालो आहोत लालबाग परळ एरियामधून. गणपती बघून झालेले आहेत आपले. आता का चाललो आहोत घरी. घरी जायला कमीत कमी एक दीड तास लागेल, एक वाजेल. तर प्लान असा होता की खेतवाडीचे गणपती पण बघायला जायचं, पण आता सध्या ताकद नाही अंगामध्ये, खूप थकलोय. सकाळी अं, अकरा साडे अकरा वाजल्यापासून फिरतोय बाहेर, तर खूप थकलोय. आता घरी जाऊन आराम करूया. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.